Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथील नवीन पुणे नाशिक हायवेच्या पुलाखाली श्रीराम सेल्स मुसळे बंधू यांच्या CCTVमध्ये बिबट्या कुत्र्याच्या शिकारीसाठी आला असता कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सदर रस्त्याने रात्री अपरात्री नागरिकांनी पायी दुचाकीवर प्रवास करताना काळजी घेणे गरजेचे आहे. सदर ठिकाणी बिबट्याचे वास्तव्य असल्याचे दुसऱ्यांदा CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. तरी नागरिकांनी सदर रस्त्याने प्रवास करणे फारच जोखमीचे आहे. तरी सावधगिरीने प्रवास करावा व या ठिकाणी वनविभागाने योग्य त्या उपाययोजना करून सदर बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.